आंबेडकरी जनतेचा प्रचंड मोठा विजय झालेला, ऐतिहासिक विजय झालेला आहे. पहिला महत्त्वाचा टप्पा आम्ही पार केलेला आहे Indu Mill ची जागा घेण्याचा. त्यानंतर दुसरा टप्पा आहे की Indu Mill मध्ये अत्यंत चांगलं असं आंतरराष्ट्रीय दर्जाचं बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक होणं आणि त्यासाठी आम्ही सरकारच्या मागे लागून त्याचं एक प्राधिकरण किंवा एखादी समिती बनवून या सर्वांची लवकरात लवकर कामकाजाला कशी सुरुवात होईल हे पाहणार आहोत.
बुद्धाला पुष्प अर्पण केले आणि त्या ठिकाणी बुद्धवंदना घेऊन आपण त्या ठिकाणी प्रतिज्ञा केलेली आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी जो आम्ही संघर्ष केला होता त्या संघर्षाला यश मिळालेलं आहे. काय क्रेडिटसाठी काय मी कधी आंदोलन केलेलं नाही, मी काय उशीर आलो असं अजिबात नाही. 15 डिसेंबरला हे आंदोलनाला सुरुवात आम्ही केली आणि त्यानंतर सातत्यानं हा लढा आम्ही दिलेला आहे. 6 डिसेंबरची अनाउन्समेंट आम्ही केलेली होती की 6 डिसेंबरपर्यंत जर हा निर्णय झाला नाही तर मात्र परिस्थिती बिघडेल आणि सरकारने आमचं ऐकलेलं आहे. त्याबद्दल मी सरकारचं या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो आणि आता एवढीच अपेक्षा करतो की लवकर प्राधिकरण स्थापन करावं आणि पुढच्या 5 वर्षाच्या आतमध्ये या ठिकाणी भव्य दिव्य अशा पद्धतीचं स्मारक उभं राहावं अशी आमची इच्छा आहे.
श्रेयासाठी कोणीही राजकारण करू नये, सगळ्यांची मेहनत याच्यामध्ये लागलेली आहे आणि श्रेयासाठी जर राजकारण करत असतील तर ते चुकीचं आहे. यापूर्वी जेव्हा जेव्हा काय अडणाय झाल्या, अडचणी आल्या दलितांवरती, तेव्हा तेव्हा रिपब्लिकन नेते एकत्र झालेत. पण पहिल्यांदाच मी असं चित्र बघतो आहे की श्रेयासाठी दोन गट प्रयत्न करीत आहेत.